मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
माढा लोकसभेची निवडणूक प्रतिष्ठेची रंगतदार ठरली असून भाजपमधून रणजितसिंह नाईक निंबाळकर विरुद्ध महाविकास आघाडी शरद पवार गटाचे धैर्यशील मोहिते पाटील निवडणुकीला रिंगणात उतरल्याने दोन्ही उमेदवारांनी चांगलीच कंबर कसली होती. त्यामुळे मताचा टक्का वाढवण्यासाठी आणि आपल्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी माण खटावच्या कार्यकर्त्यांचा उन्हातानात मतदानाचा टक्का वाढविण्यासाठी चांगलाच कस लागलेला दिसून येत होता. माढा लोकसभा मतदारसंघात खासदार कोण होणार या लक्षवेधी हाय व्होल्टेज शर्यती लागताना आता सध्या पाहायला मिळत आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकर तसेच धैर्यशील मोहिते पाटील यांच्यामध्ये प्रचार दरम्यान काटेकी टक्कर पाहायला मिळाली. प्रत्यक्षात 4 जूनला या निवडणुकीचा निकाल लागणार असून त्यासाठी ग्रामीण भागातून मोठ्या पैजा लागत आहेत. सध्या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये कार्यकर्ते मावळ्यांना चांगलीच निकालाची उत्सुकता लागून राहिली आहे. निंबाळकर मोहिते पाटील समर्थकांमध्ये मोठ्या पैजा लागल्या आहेत. शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी धैर्यशील मोहिते पाटील निवडून येणार म्हणून चक्क 11 बुलेटची एक थार चारचाकी अशा थरकाप उडवणाऱ्या पैजा लावण्यात आल्या आहेत. तर दुसरीकडे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या भाजप कार्यकर्त्यांनी हे चॅलेंज स्वीकारले. यामध्ये आमदार जयकुमार गोरे, शरद पवार गटाचे प्रभाकर देशमुख, काँग्रेसचे रणजितसिंह देशमुख, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शेखरभाऊ गोरे, अनिल देसाई, नंदकुमार मोरे, सुरेंद्र गुदगे, प्रभाकर घारगे, डॉक्टर दिलीप येळगावकर आणि माण खटावच्या दिग्गज नेते मंडळींचा तसेच ग्रामीण पातळीवरील सर्व पक्षीय कार्यकर्त्यांचा कस या निवडणुकीमध्ये दिसून येणार आहे. मुंबईच्या शेवटच्या सभेमध्ये नेत्यांनी एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत सगळाच हिशोब चुकता केला आहे. आता कोणाचं पारडं जड होणार येणाऱ्या 4 तारखेचा काळच ठरवणार आहे. पाहुयात स्पेशल ग्राउंड रिपोर्ट.
बरं, आता काय सांगाल, आता माढा लोकसभेचे निवडणूक झाली, मतदान झालं, तर काय वाटतंय तुम्हाला, तुतारी येईल का कमळ येईल?
हां. आपलं कमळच येईल. कमळानं आपल्याला मदत केलेली आहे. आपल्या कात्रेश्वर मंदिराला मदत झालेली आहे आणि आपल्या भागाच्या विकासाला बराच हातभार लागलेला आहे.
अच्छा, काय विकास केला?
आपल्या भागातील काय सुधारणा, जशा काय आपल्या मंदिराचा प्रश्न चांगल्यापैकी सुटलेला आहे. आणखी काय मदत असेल ते.
हे रस्त्याचा काय प्रश्न इकडं?
रस्ता फार खराब आहे बऱ्याच दिवसापासून.
ते का रखडला रस्ता?
आता काय माहिती कशामुळं बऱ्याच दिवसापासून लोक वाट पाहते की आपल्या दुचाकी.
पण काय म्हणतं तुम्हाला, तुतारी येईल का कमळ येईल आपल्या ह्याच्यात माढामध्ये?
कमळ येणार, आपल्या भागात कमळ येणार अशामुळे पूर्ण खात्री आहे.
अच्छा अच्छा.
आपल्याला काय बाबा तसलं काय
कमळ येईल का तुतारी येईल?
काय या का सांगता येत नाही आपल्याला का तुम्हाला खरं काळे शपथ आम्हाला काय माहित नाही. आम्ही कशाला बघतोय काय?
मतदान केलंय ना?
केलं की मतदान. मी कुणाला सांगत नाही मतदान, घरातल्या बायकोला सांगत नाही आमक्याला कर म्हणून, किंवा त्या मी कोणाला केलेलं तिला सांगत नाही.
अच्छा अच्छा
काय आपल्याला माहित आहे?
अच्छा अच्छा.
आपल्याला आवड असेल त्याला करायचं.
वा वा वा, छान छान छान.
ह्या काय हृदय ठेवायचं का आपल्याला करायचं, आपलं सगळीच आपली सारखी आहे.
अगदी बरोबर, अगदी. रामकृष्ण हरी. बोला, मतदान केलं, काय येईल, कमळ येईल का तुतारी येईल?
अहो, कमळ येणार. कमळाच्या पार्टीनं चांगलं सहकार्य केलेलं आहे.
काय सांगताय?
मोदी सरकारनं सहकार्य केलेलं आहे आपल्या शेतकऱ्यासाठी.
शाबास.
हा, त्यामुळं हा, तडवळे.
काय काय सकार, गाव कुठलं तुमचं? गाव कुठलं? तडवळे.
हा.
वा वा वा. काय सहकार्य केलं, काय विकास कामं?
अहो, शेतीसाठी 2-2 हजार रुपये हप्त्यानं दिलेत त्यांनी शेतीच्या विकासासाठी.
बर. हां, शेतीचे वगैरे 2000 रुपये. अजून अजून काय दिलं?
हा हा. अजून काय, आता परत म्हणले सहकार्य करतो.
पाणी आहे गावाकडं?
जरा पाण्याची अडचण आहे.
बर बर. मग काय म्हणताय, तुतारी येईल का कमळ येईल?
नाही नाही, कमळच येणार.
शाबास, ओके.
हा.
बोला, मतदान केलंय?
हो, केलंय.
काय येईल, कमळ येईल का तुतारी येईल?
तुतारीची जरा गॅरंटी.
माढा लोकसभामध्ये
हा, तुतारीच लागेल असं.
तुतारी लागलं का? कशावरून?
हा, असे सगळेच म्हणते ते तुतारी लागेल, तुतारी लागेल.
सगळे म्हणते ते म्हणून पण
सगळ्याच्या मनात तुतारीच आहे अहो.
अच्छा अच्छा अच्छा. काय तुतारीने काय विकास केला?
करणार की आता करतो म्हणले ते, इथनं पुढं बघू आता, दिलंय त्यांनी वचन म्हणलं.
वचन दिलंय का? अच्छा अच्छा. गाव कुठलं?
गाव हे.
हेच गाव. वा वा वा, छान. काय बोल, माढा लोकसभा मतदारसंघात मतदान केलं का तुम्ही?
मतदारसंघात मतदान केली की.
अच्छा. ही वस्ती कुठली?
वस्ती बागल वस्ती.
बागल वस्ती. काय तुतारी येईल का कमळ येईल, काय वाटतं तुम्हाला?
तुतारी.
काय सांगताय?
हो तर.
कशावरून?
तुतारी म्हणजे तुतारीला लोकमत जास्त आहे.
मतदानच झालंय.
अच्छा अच्छा अच्छा.
तुतारी आमच्यात बी मतदान तुतारीला.
तुतारीशिवाय कोण येणार नाही, तुतारीच येणार.
काय सांगताय?
हो तर, 100% तुतारी येणार बाकी.
100%.
हो.
अरे वा वा वा. तुम्ही का, तुमचं काय म्हणणं आहे?
तुतारीच येणार. आम्ही तुतारीचंच काम केलंय.
काय सांगताय?
हो.
अरे वा, छान. त्याने विचारा भले, म्हणजे काय नक्की कोण येईल, तुतारी येईल का कमळ येईल?
तर सांगू शकत नाही आपण.
हा, नाही, काय वाटतंय अंदाज?
तर सांगू शकत नाही रे. अंदाज तसं काय नाही, आपल्याला काय नाही, त्याच्या लोकसंख्या लोकांच्या मनावर आहे ती.
अच्छा अच्छा, लोकांच्या मनावरती आहे.
हा.
अच्छा अच्छा अच्छा.
दिलं आमचं.
बोला, काय मतदान केलंय?
केलंय.
हो, कुठलं हे सिंगाडवाडी?
शिंगारवाडी.
काय सांगतोय? बरं, हे माढा लोकसभा मतदारसंघात कोण येईल, तुतारी येईल का कमळ येईल?
कमळ.
कमळ येईल म्हणताय का?
ए, रात्री तुमच्या गावची जत्रा होती होय.
हा,
आमचं आहे ते दिलंय ते. आमचं पहिल्यापासून आहे ते.
काय सांगताय?
हो, आम्ही पार्टी सोडली नाही, आमची आहे ती.
अच्छा. पार्टी नाही सोडली.
हो.
काय येईल, कमळ येईल का तुतारी?
हा?
तुतारी येईल का कमळ येईल?
खचून बोलवायचं काय ऐकू येत नाही.
ते म्हणतात कमळ येईल का तुतारी?
माझं होय.
हां, नाही नाही, काय येईल, काय अंदाज काय तुमचा?
मी बाबा कमळाला मत दिले, मी तुतारीला नाही दिलं.
काय सांगताय? अच्छा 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 अच्छा.
उगाच आपलं काय, मी पहिल्यापासून त्या बाजूचा माणूस आहे.
हां हां हां, नाही चांगलं आहे, चांगलं
एक रुपया त्याचा मी घेतला बी नाही आता पातोर.
आहे.
आम्ही बी घेतला नाही.
अच्छा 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 अच्छा. चांगलं आहे, चांगलं आहे.
बाकीच्याला कोणाला दिला असला आपल्याला बी काय ती माहिती बी नाही आणि आम्ही घेतला बी नाही.
अच्छा, छान छान छान. मग काय तुम्हाला वाटतंय, मग तुतारी येईल का कमळ येईल?
न्याला मला अडकावा.
नाही नाही, कमळ येईल का तुतारी येईल म्हण.
काय तुमचा एक अंदाज काय?
मला कमळ येणार ना.
काय सांगता? वा वा, छान. ओके. बोला, काय परिस्थिती आहे इथं पाण्याची?
पाण्याची तर भयानक परिस्थिती आहे.
अच्छा, तुम्ही इथले सरपंच?
हा, मी येथील सरपंच आहे.
गाव?
म्हणजे माझे मिसेस सरपंच आहे, अलका काकास दोरगे.
अच्छा अच्छा, हां, दोरगेवाडी.
हां, दोरगेवाडी.
किती लोकसंख्या आहे तिथं?
इथं 700 लोकसंख्या आहे.
700. काय परिस्थिती?
पाण्याची भयानक परिस्थिती आहे.
किती दिवसांना इथून टँकर, किती दिवसातून?
टँकर 2 दिवसातून, 3 दिवसातून.
अच्छा.
पण सगळ्यात मोठं जनावराचा प्रॉब्लेम होतोय.
जनावराचा.
शासनाची स्कीम कशी आहे, एका घरातील लोकाला, माणसाला 20 लिटर.
हां, बरं.
ती जनावराचा अत्यंत बिकट परिस्थिती आहे.
अरे बापरे. अच्छा, बाकी आता 4 तारखेला हे मतमोजणी आहे देशाची आणि आपलं हे माढा लोकसभा मतदारसंघात मतदान झालेलं आहे.
बरं.
म्हणजे काय तुम्हाला ते अंदाज काय वाटतो, तुतारी वाजल का कमळ फुलं?
कमळ फुलणार.
कमळ फुलणार. अच्छा अच्छा. काय म्हणजे एक अंदाज?
लोकांचा अंदाज, लोकांना पंतप्रधान मोदी पाहिजे.
अच्छा. पंतप्रधान मोदी पाहिजे.
हा.
अच्छा अच्छा अच्छा.
आणि आता आमच्या गावात 1 कोटी 79 लाखाची जलजीवन स्कीम पंतप्रधानाच्या माध्यमातून राबवली जाते आणि त्याचं चालू काम आहे.
स्कीम
माझ्या पाठीमागं बघा, हे बोललोय.
चालू काम आहे. हां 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 हां, काय दिसतंय. Okay okay.
हा,
अच्छा अच्छा. म्हणजे स्कीम इथं का त्यांच्या ह्याच्यातून योजनेतून काम काम चालू आहे.
1 कोटी 79 लाखाचं काम चालू आणि प्रॉपर येथील आमचे आमदार जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून पाणी फाउंडेशनचं काम 2018ला जोरात झालेलं आहे.
1 कोटी 79 लाखाचं. अच्छा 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 अच्छा.
आणि कमीत कमी 1 कोटी ते 1.5 कोटीपर्यंत भाऊंची काम आहेत ह्या 5 वर्षात, एवढ्याशा छोट्याशा गावात.
हां हां हां. अच्छा अच्छा.
त्यामुळं ह्या गावात तर कमळ हा विषयच आहे.
अच्छा अच्छा. म्हणजे इकडे कमळची बाजू, कमळ फुलेल असं वाटतं.
चांगले आहे.
चांगले आहे.
हो, चांगले.
ओके. हां, दोरगेवाडी का?
हो हो.
अच्छा अच्छा अच्छा. आता काय इथं पाण्याची काय परिस्थिती आहे?
आणि काय
हां,
पाणी कसलंच नाही.
पाणी कसलंच नाही होय. बर बर बर. आता हे मग ह्या भागात तुतारी वाजल का कमळ फुलल?
आता काय माहित आता कोणाचं काय येतंय ते, आता गाव तरी सगळं काही आहे का?
हा,
आता काय माहित आपल्याला तरी.
काय माहित नाही. अच्छा अच्छा अच्छा. तरी पण तरी पण काय होईल?
तसं नव. आता काय तरी पण काय होईल म्हणजे कोण म्हणतं तुतारी येईल, कोण म्हणतं कमळ येईल.
हां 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 हां.
आता नक्की कोणाचं ओळखावं आपण?
अच्छा, तुम्हाला काय वाटतंय तरी?
आम्हाला तर काय वाटायचं आता ज्या गाव म्हणजे तीच आपण म्हणणार.
होय.
हा, गावाच्या हिशोबावर.
अच्छा अच्छा अच्छा. गावाच्या हिशोबावर.
हा?
ठीक आहे ठीक आहे.
आपल्याला काय समजी सारखीच आहे ती, सगळी सारखीच.
सगळी सारखीच. अच्छा अच्छा.
कोणाला नाव ठेवायचं काय गरज आहे?
जनावराला चारा?
जनावरांना जाते राणा माळाने.
रानामाळ्यात. रानामाळ्यात चारा आहे का मग ओला चारा?
असं कुसाळ आहे की वाळलं.
कुसळावरती वाळलं कुसळ. अच्छा अच्छा अच्छा. येवाडीचं तुम्ही काय परिस्थिती पाण्याची इथं?
हो. पाणी काय ते लय हालत चालू आहे.
पाण्याची हालत चालू आहे की टँकर किती दिवसात येतोय?
हम्म. येतो 3-4 दिवसात.
3-4 दिवसात ना.
हम्म.
अच्छा अच्छा. आता 4 तारखेला निवडणुकीचा निकाल आहे माढा लोकसभा मतदारसंघाचा.
हो.
काय म्हणजे त्यात अंदाज काय, तुतारी वाजल का कमळ फुलल?
आता ती काय तसं सांगता येते?
काय सांगता येत नाही. तरी तुमचा अंदाज?
तसं काय आता खालच्या हे आपल्या.
बाबा, काय तुमचा अंदाज?
तसं काय अंदाज सांगू शकत.
अच्छा अच्छा अच्छा.
हो.
तरी पण
तरी पण काय तसं आता सांगता येत नाही. ह्या थोडक्यात लागणार सीट आहे.
थोडक्यात शिटा लागणार. अच्छा अच्छा.
मग आता ती कुठल्यात लागते काय सांगते.
कुठले लागते काय सांगता येत नाही.
हम्म.
अच्छा अच्छा. पाण्याची परिस्थिती काय भागात इकडं?
इकडं लय बिकट आहे.
बिकट आहे. दोरगेवाडी.
हो दोन.
अच्छा. काय वाटतंय तुम्हाला, तुतारी वाजल का कमळ फुलल?
तुतारे. तुतारे.
तुतारी. काय कशावरून, काय कसं?
शरद पवाराचं आम्ही जे म्हातारा म्हण वयापणाप्रमाणे आम्ही आपलं त्यांचं सहकार्य केले.
शरद पवारांचं?
वयाप्रमाणे आपले पहिल्यापासून नेता, देशाचा नेता एक असावा आम्हाला वाटत होता.
अच्छा अच्छा. शरद पवार देशाचे नेते आहेत.
हां, कृषी मंत्री होते.
कृषी मंत्री होते. अच्छा
त्यामुळे आम्हाला अजून त्यांचं वक्तृत्व आणि हे आम्हाला वाटतंय शरद पवार एक इशारा पवार.
अच्छा अच्छा. काय तुम्हाला काय वाटतंय?
आता काय
सांगायला काय तुमच्या मनात?
नाही, बोला तुम्हाला तुम
सांगा, काय मनाला वाटलं तिथं काय ते काय आपल्या म्हणजे
सांगाय तिथं काय हे आहे का?
सांग की आपलं का मत केलं तिकडं.
गावात ह्या तुम्ही तुमची परिस्थिती आढावा काय?
काय तो तुतारी का कमळ, काय वाटतंय अंदाज तुमचा?
तुतारीच वाटते.
तुतारी वाटते. अच्छा अच्छा. तुम्हाला काय वाटतं?
आमचं मतदान नाही इथं.
मतदानच नाही. अच्छा अच्छा. तरी पण काय तुम्हाला अंदाज काय तुम्हाला?
तसा काय अभ्यास नाही आपला, आम्ही नवीन आले गावाकडे इकडे.
होय होय. अच्छा अच्छा.
बघा नाही
काय तुम्हाला वाटतंय, तुतारी का वाजेल का मी कमळ फुलेल?
कमळ कमळ.
कमळ फुलेल. अरे वा वा. काय विकास
काय तर.
या गावात?
मोदीमुळे. अच्छा अच्छा अच्छा. मोदीने फार विकास केला आहे का? काय काय कामं दिली?
काढून काय कापाय नाही ते.
गोरगरिबांना चांगले आहेत मोदी. अच्छा अच्छा. काय सांगाल, काय होईल, तुतारी का कमळ?
तुतारी, तुतारी येईल.
तुतारी. वा वा. काय तुतारी म्हणजे काय, म्हणजे एक तुतारीला एक चान्स द्यायचा आहे की?
चान्स द्यायचा बी आहेच.
हां.
आणि काय झालंय, भाजप सरकारनं बरीचशीच आता 10 वर्ष भाजपच होते, सत्ता बदली व्हावी अशी एक माझी स्वतःची इच्छा आहे.
म्हणजे सत्ता बदली व्हावी असं तुम्हाला वाटतंय?
हो.
म्हणजे काय मग सत्ता बदलीत म्हणजे काय तुम्हाला नक्की?
सत्ता बदलीत म्हणजे भाजप जाऊन किंवा आता जो सगळे पक्ष एकत्र हा, नेता बदली असावा.
नेता बदली असावा.
अच्छा अच्छा, नेता बदली असं. ओके.
तुतारी गेली.
तुतारी येईल. अच्छा, हे गाव कुठलं?
हीच डांबिवली.
डांबेवाडी. अच्छा अच्छा. तुतारीला असं वाटतंय म्हणजे काय काय कशामुळं, काय बी का अंदाज काय, सरकारचा विषय काय तुमचं मत?
ही लोकांचाच सरकारविषयी नाराज आहे ना लोकांची.
नाराज आहे का? अच्छा, कसले नाराज काय?
हेच GST, महागाई, gas वाढला,
GST, महागाई, GST, गॅस वाढला,
पेट्रोल डिझेल वाढले.
पेट्रोल डिझेल वाढले.
पेट्रोल डिझेल. अच्छा अच्छा. म्हणजे एक तुम्हाला एक म्हणजे काय तुतारीला असं वाटतंय, एक अंदाज तुमचा.
हो, तुतारी. हो.
ओके, धन्यवाद. ओके. आता माढा लोकसभा मतदार ह्याचं मतदान झालं आहे 4 तारखेला, मतमोजणी आहे, उत्सुकता लागेल.
होय. मतमोजणी.
तर काय म्हणजे तुमचं एक जनमत काय, म्हणजे तुतारी येईल का कमळ येईल, काय म्हणजे?
हां. आम्हाला वाटतंय तुतारी येईल.
तुतारी येईल असं वाटतंय.
हां.
काय म्हणजे कसं काय अंदाज?
अंदाज म्हणजे मोदी सरकारच्या काळात थोडंसं माणसाला त्रास व्हायला लागला आहे आता.
त्रास व्हायला लागला.
म्हणजे <clears throat> चहाची पावडर घेतली तरी त्याला GST लागली आहे. म्हणजे चहा प्यायच्या आधीच पैसे जायला लागले ते.
चहा पाहिजे आजच्या अगोदरच पैसे जायला लागले.
पैसे जायला लागले ते. म्हणजे चहा आम्हाला प्यायचा आहे, पण बुकी घेतली की तिला GST लागू झाला आहे.
हां. काय सांगताय?
हां, मग त्याच्यामुळं GST पैसा आधीच सरकार घेऊन बसते आणि आम्हाला देतं या.
हां.
म्हणजे त्या सरकारला वाटतंय की आम्ही ह्यांना पैसे देतो या, पण ते देत नाही, ते आमचंच पैसे आम्हाला देते ते.
तुमचंच पैसे तुम्हाला सरकार देते.
हां, GST म्हणजे कशाचे, कुठनं गेलं त्यांच्याकडे पैसे? आमचंच गेलं ना.
अच्छा अच्छा, तुमचेच गेले पैसे.
हां, असं आम्हाला वाटतंय, म्हणून आम्ही मतदान तुतारीला केलं.
काय सांगताय?
हां.
वा वा, धन्यवाद धन्यवाद.
सुद्धा येत नाही.
4-4 दिवस पाणी येत नाही, काय सांगताय?
हो, खरं तर आता लाईटीचं हे ह्या पावसामुळे हे झाल्यामुळे लयच झालं.
पाण्याची तर काय पावसामुळं
पावसामुळं पण घोटाळा झाला ना, कुठं तारा तुटल्या, कुठं खांब पडलं तर कुठं काय, त्यामुळं लेट लय झालं ना.
हां. अच्छा अच्छा. माढा लोकसभा मतदान झालं, मग आता 4 तारखेला निकाल आहे, उत्सुकता लागली. काय म्हणजे अंदाज काय, तुतारी वाजल का कमळ?
आता ते आपण काय राजकारणात नसतो आपण मध्या.
नाही, म्हणजे अंदाज तुमचा काय?
आमचा अंदाज असं
असं असं पुढं बोला इकडं. काय अंदाज काय तरी?
अंदाज काय आता
हां,
कमळ येईल वाटतंय आमच्याकडे.
कमळ येईल वाटतंय. वा वा वा. गाव कुठलं?
हेच गाव येईल.
येरमलवाडी. छान छान छान. काय नाव काय आपलं?
बबन अण्णा चव्हाण.
बबन अण्णा चव्हाण.
अण्णा चव्हाण. हा.
गाव?
तेलमरवाडी.
येरमावाडी. काय मग 4 तारखेला ही निकाल आहे माढा लोकसभा मतदारसंघाचा.
बर.
काय म्हणजे काय तुतारी वाजल का कमळ फुलल?
आता तसं काय सांगता येत नाही आपल्याला.
काय सांगता येत नाही.
नाही.
तरी पण काय वाटतंय काय?
काय वाटून का करायचं, आपलं वाटलं नाही. आता मग मग 74 वर्ष झाली ते काय राजकारणात, तर कुठं जरी गेलं तरी सारखंच.
हां, कुठं गेलं सारखंच. 74 वर्ष झाली या राजकारणात. तरी पण काय अंदाज?
काय आता आपल्याला दिसताना दिसतंय बरंच कसं तर तुतारी येईल म्हणून.
तुतारी येईल म्हणून. अच्छा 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 अच्छा.
मधुकर तुकाराम तळेकर.
मधुरम तुकाराम तळेकर.
मधुकर तुकाराम तळेकर.
हा, गाव येरमोडवाडी.
हां.
काय पाणी किती दिवसात नाही येते?
पाणी 4 दिवसात येतं, 4 लाईन आहे त्या.
हां,
पाणी काय पुरे पडत नाही. कधी कधी लाईट टायमावर नाही.
पुरे पडत नाही पाणी.
हां.
काय प्रशासनाविषयी तुमचे काय?
आता ते काय मला सांगता येणार नाही.
अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे पाणी तरी प्रशासन पुरवत आहे.
हां, शासनाकडे येते पण एवढं अपुरं येते.
बरं, 4 तारखेला आता निकालाची उत्सुकता लागली माढा लोकसभा मतदारसंघाची.
बर.
काय म्हणजे काय तुमचा अंदाज?
आता आमचा अंदाज बी सांगता येत नाही, कारण का माहिती आहे, दोन्हीकडे मतं सारखी झाली आहे, त्यामुळे काय सांगता येत नाही.
हां. वा वा वा.
त्यामुळं हां.
अच्छा अच्छा. आता काय आता माढा लोकसभा मतदारसंघाचं मतदान झालं, 4 तारखेला निकाल आहे, त्याची उत्सुकता लागली. तर काय वाटतंय तुम्हाला, तुतारी येईल का कमळ येईल? काय का तुमचा अंदाज काय?
आमच्या आमच्या अंदाजामध्ये इकडे जास्ती करून तुतारीचंच मतदान झालेलं आहे आणि माढामध्ये शक्यतो तुतारी येणार.
अच्छा अच्छा अच्छा. तुतारी. काय सांगता, कशावरून?
म्हणजे माणसाच्या बोलण्यावरूनच कळतं असं की तुतारीलाच मतदान जास्ती करून झालेलं आहे.
झालेलं आहे का? एक म्हणजे
हो, कारण माणसांना विचारलं जास्ती म्हणजे तोंडात येतच नाही कमळाला केले म्हणून. एक 20% तोंडात येते.
अच्छा अच्छा अच्छा. काय सांगताय?
हां, 80% बाकी जिथे माणूस होते तुतारीलाच केले. ह्यावेळी फरक करून बघूया काय होतंय हे.
हां हां, फरक करून मग.
हां, असं झालं आहे माणसांचं.
अरे वा वा वा. छान छान छान.
हा, गाव कुठलं?
नरवण.
नरवणे. काय सांगाल, काय नरवण्यात काय कसं होईल तुतारी येईल का वाजल का कमळ वाजल?
तुतारी.
तुतारी. काय सांगताय, काय कामं केले का तिथं का करणार आहे ती?
हो तर. कामं केले करणार आहे ते, पण काय मोदीनं काय 10 वर्ष झाले मोदी जरा बदल झाला ना, प्रगती होईल.
अच्छा, बदल बदल पाहिजे म्हणताय तुम्ही.
हां, शेतीमालाला दर मिळेल.
शेतीमालाला दर मिळेल.
हां.
अच्छा, म्हणजे काय तुम्हाला असं वाटतं तुतारी वाजल म्हणताय का तुम्ही? अच्छा. Okay okay. काय मग तुतारी येईल का कमळ येईल, काय अंदाज तुमचा काय?
कसं काय माहिती आहे का, जनतेनं, जनतेचं म्हणजे शेतकऱ्यासाठी असं मोदीनं काय केले, मी स्पष्ट बोलतो, कुणीही
हां. हां. अच्छा. अच्छा.
नाही नाही, मोदीने काय केलंच नाही.
असो. हं? आणि जेणेकरून शेतकऱ्यांना ज्याची नुकसानकी झाली त्याला मिळत नाही, फक्त त्या मराठवाड्याकडेच फक्त हे चालू असते.
अच्छा, मराठवाडा.
इकडं मराठ्यांसाठी काय केलेलं आहे? आज मराठ्यांची मुलं सगळ्या ठिकाणी बेकारीमध्ये फिरतायत.
अच्छा.
हं? काय केलं आजपर्यंत? कर्ज इंदिरा गांधी होती किंवा हे काँग्रेस होतं, त्या टायमाला 20-20 हजार रुपये कर्ज होतं. आज रोजी शेतकऱ्यावरती किंवा सामान्य माणसावर लाखाचं कर्ज आहे.
काय तुमचा अंदाज काय वाटतोय? बाकी काय आपल्याला हे नाही, पण तो काय म्हणजे एक जे हे सर्वे म्हणजे सर्वेनुसार काय म्हणजे तुतारी येईल का कमळ येईल एवढंच काय तुम्हाला एक अंदाज वाटतोय?
असं तसं आपल्याला नाही सांगता येणार, आपण काय राजकीय माणूस नाही नाही, त्याच्यामुळं ते नाही गोष्टी सांगू शकणार की कुणी येईल कुणी नाही येईल.
नाही का? अच्छा. अच्छा.
माणसांच्या ज्या व्यक्तिमत्व जी किंवा मनामध्ये आहे त्या गोष्टीला तर तसं सांगू शकणार नाही की कोणाच्या मनात काय आहे, सामान्य माणसांमध्ये काय आहे हे सांगू नाही शकत.
अच्छा, हां. अच्छा, ओके. हां, काय येईल, तुतारी का कमळ येईल? काय अंदाज तुमचा काय? काय तुमचा अंदाज?
तर तसं कसा अंदाज सांगायचा, म्हणजे काय नेमकं कसा अंदाज सांगायचा?
काय काय वाटतंय तरी?
आपल्या भागात चाललंय कमळ बऱ्यापैकी.
अच्छा, कमळ चाललंय का?
हां हां.
काय सांगताय?
आता तिकडं खाली काय झालंय ते आपण तरी कशाला ते हे करू.
खाली कुठं म्हणजे माळशिरस हे ते असं म्हणताय का?
हा, तिकडचं कशाला आपल्याला माहिती, इकडं वाय जरा वातावरण होतं कमळाचं.
कमळाचा. अच्छा, म्हणजे काय तुम्हाला असं काय अंदाज वाटतोय तरी, कमळ येईल का तुतारी वाजल?
नाही, आता ती 4 तारखेलाच कळेल काय आहे ती.
4 तारखेला कळेल.
4 तारखेलाच कळणार आता.
ओके.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.